ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले उमेदवार इंदापूरमध्ये आपलं चिन्ह आहे घड्याळ, दादांना संपूर्ण ताकदीनं आपल्याला विजय मत द्यायचं आहे. मी कालची सभा ऐकली, मागे एक सभा ऐकली, त्याची उत्तर मी नक्कीच पुढे करणार आहे.
संजयजी सोनवणे आपल्याशी बोलतात. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे संजय सोनवणे यांच्यासाठी.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आणि या इंदापूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माजी राज्यमंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या फॉर्म भरण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब तसेच सर्व या इंदापूर तालुक्यातील बंधू आणि भगिनींनो, खरंच आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. खरं तर कालच एक जणांनी फॉर्म भरलेला आहे, परंतु या ठिकाणी सभा घेण्याचं धाडस कुणाचं झालं नाही. ज्यांची फॉर्म भरण्याची सभा या मार्केट कमिटीमध्ये होते तोच या इंदापूर तालुक्याचा गुलाल अंगावरती घेतल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं आज हे असंख्य बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मामांचा विजय हा आजच झालेला आहे.
या ठिकाणी आत्ताच काही वेळापूर्वी अनेकांना काही माहीत नव्हतं. माझ्या सुद्धा पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मी फॉर्म भरावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली होती आणि या इंदापूर तालुक्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून मी फॉर्म भरणार आहे असाही त्यांनी प्रचार केलेला होता. परंतु मामांची दादांची आमची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सगळे विषय मांडल्यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची या राज्यामध्ये आघाडी झालेली आहे आणि ते आत्ताच काही वेळापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये आत्ताच जाहीर करण्यात आलं, म्हणून थोडा कमी वेळ मिळाला तरी सुद्धा असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. काल परवा ती लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये तुम्हाला सर्वांना भीती घालण्यात आली की हे जर सरकार आलं तर आपल्या संविधानाला धोका आहे. आणि खरं तर आंबेडकरी चळवळ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ह्याला सर्वोच्च समजतं आणि म्हणून त्या भीतीपोटी तो जो अपप्रचार झाला त्यामुळे या लोकांना काही प्रमाणामध्ये यश प्राप्त करता आलं. परंतु दादांनी सांगितलं आमच्या मीटिंगमध्ये की या गोष्टीला कुठेही तडा जाणार नाही आणि म्हणून हे सर्व शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार आपल्याला या महाराष्ट्रामध्ये घेऊन समोर जायचं आहे आणि म्हणून तुमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांची आम्हाला आवश्यकता आहे आणि आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला. खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या इंदापूर तालुक्यामध्ये मामांनी, मी गेले 2019ला मामांसोबतच होतो, आताही मामांसोबतच आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं जवळपास किती कोटी आणले सगळे, 6000 कोटींचा निधी या इंदापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आणणारा हा आपला आमदार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. या अगोदरही या इंदापूर तालुक्याला 18-19 वर्ष मंत्रीपद मिळालेलं आहे, परंतु किती विकास झालाय आणि काय झालं हे सगळ्यांना माहित आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की या मामांना एक काही बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी भाषण करून एक त्यांनी वेगळं नाव की मलिदा वगैरे असे काही वक्तव्य त्यांनी केले, त्या विषयावर मला प्रामुख्याने आज बोलायचं आहे.
या ठिकाणी ज्या मलिद्याचं नाव घेतलं जातं, हा जो मलिदा आहे तो काय आहे, मलिदा आपण कशाला बोलतो? तर आज आपल्या गावामध्ये जे आपलं ग्रामदैवत पीरसाहेब असते, त्याला आपल्या गावातली सगळी लोक त्या ठिकाणी हा प्रसाद त्या ठिकाणी दाखवत असतात. आणि आज ही लोक, आमचा मुस्लिम बांधव असेल, आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये आलो, हे सगळेजण त्या ठिकाणी त्या ग्रामदैवताला आपण त्या ठिकाणी हा मलिदा एक प्रसाद त्या ठिकाणी आपण देत असतो आणि त्याचा खऱ्या अर्थाने हे लोक अपमान करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी पहिल्यांदा त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे, मामा आता आपली ताकद वाढलेली आहे. दुसरा विषय राहिलाय की असा आगाऊपणा करणाऱ्यांना सुद्धा आपण धडा शिकवल्याशिवाय शांत बसायचं नाही. आबा आहेत आमच्या जोडीला. जर यापुढं ह्या इंदापूर तालुक्यामध्ये जर मलिद्याचं नाव कुणी काढलं तर त्याला जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल. अरे तुमच्याकडे बी सत्ता होती, तुम्ही ठराविक लोक मोठी केली, आम्ही कुठं म्हणलो ह्यांनी मलिदा खाऊन मोठी झाली? असं नसतंय. आणि चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या तालुक्यामध्ये कोणी खपवून घेणार नाही. यापुढे आपण सर्वांनी, मला दादांना एक विनंती करायची आहे की दादा, राज्यामध्ये सत्ता आपलीच परत येणार आहे, त्यामुळं आमच्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा माझ्याकडे काही त्या ठिकाणी आपण आपला भाषणामध्ये काही उल्लेख करावा म्हणून काही मुद्दे माझ्याकडे दिलेले आहेत. जे मौलाना आझाद जे या ठिकाणी महामंडळ त्यांच्या नावे आपण चालवतोय, त्या महामंडळाला निधी या ठिकाणी सगळं तुमच्याकडेच आहे, किती वाढवायचंय काय सगळं तुम्हीच वाढवलेलं आहे, त्यामुळं तो निधी त्यांना वाढवून द्यावा. त्या मुस्लिम बांधवांच्या आपल्या मुलांना शैक्षणिक आरक्षणासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे सर्वच महामंडळ, मला वाटतं की तुम्ही बऱ्याच सगळ्याच महामंडळाची निर्मिती सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. नवीन सुद्धा महामंडळ जे मामांनी दादांनी चर्चा करून जी या राज्याला दिली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे की या ठिकाणी 22 गावचं जे पाणी या ठिकाणी मामांनी आणि दादांनी त्या ठिकाणी आपल्याला दिलं होतं, 5 TMC पाणी ज्यांनी काल फॉर्म भरलाय त्यांनीच त्या 5 TMCचं रद्द करण्यासाठी काही त्या ठिकाणी सोलापूरची काही काय म्हणतो त्याला सुपारी बहादर या आपल्या तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना पाठबळ दिलं आणि आपलं 5 TMC पाणी रद्द केलं. आणि ती 5 TMC पाणी रद्द झाल्यानंतर तो GR आम्ही बघितला, त्याच्यावर पहिलं आंदोलन मी हिंगणगावला पुणे सोलापूर रास्ता रोको हायवे अडवून त्या ठिकाणी ते आंदोलन केलं आणि त्या गोष्टीचा जाहीर निषेध केला.
तुम्ही एका बाजूला सांगता मी शेतकऱ्याच्या सोबत आहे आणि एका बाजूला शेतकऱ्याचं वाटोळं करायला तुम्हीच निघालेला आहे. ही गोष्ट खऱ्या अर्थानं तुम्ही समजून घेतली पाहिजे. मामा अतिशय जोरदारानं काम करतायत, पण मामांकडून ते काम लोकांपर्यंत पोहोचत नाही. हे पोहोचवायची जबाबदारी आपली आहे. आणि या पुढं आता इथून पुढं आम्ही आहेच मामांच्या सोबत, त्यामुळं त्याचा काही विषय नाही. या इंदापूर तालुक्यामध्ये या सर्व आमच्या बौद्ध बांधवांसाठी जेव्हा अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस मामांनी सकाळी मला फोन केला आणि मला विचारलं की भैया, आपल्याला या तालुक्यामध्ये जिथं जिथं आपल्या समाजाला बुद्धविहार नसेल, वॉल कंपाऊंड नसेल, पेवर ब्लॉक नसतील, ते आपण यादी करून पाठवावी. मला 2 तास यादी पाठवायला गेले, परंतु अभिमानाने या ठिकाणी तुम्हाला मी सांगेल की 10 कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्या अधिवेशनामध्ये आपल्या इंदापूर तालुक्याला मिळवून दिला. म्हणजे असे असंख्य मामांचे किस्से आपल्याला सांगता येतील. आणि दुसरं एक दादा मला सांगायचं होतं की बार्टीचे जे PhDचे विद्यार्थी त्या ठिकाणी हे करतायत, त्यांना फेलोशिप जरा मिळायला विलंब होत आहे दादा, आपण वैयक्तिक त्यासाठी थोडं लक्ष घालावं नंतरच्या काळामध्ये, अशी एक विनंती आपण करतो. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या राज्यामध्ये घरकुल आपण मंजूर करतोय दादा, परंतु लोकांना जागा नाहीत राहिला. त्या जागेचा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या ठिकाणी आता असंख्य लोक मला येऊन भेटतायत. आपल्या इथं सुद्धा काही लोकांना आता कसं आहे की गावठाण बसलंय, आपल्या तालुक्यामध्ये पुनर्वसन उजनी धरणामुळे मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे, प्लॉटिंग कमी पडतंय, घरामध्ये सदस्यांची संख्या वाढलेली आहे, त्यामुळे आपण त्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घ्यावा. घरकुल असेल, गायरान जमीन असेल, वन जमीन असतील, त्या ठिकाणी त्या जी लोक वाटतायत त्यांना त्या ठिकाणी ते नावावरती करण्यात यावं, अशा पद्धतीची मी आपणाकडे विनंती करतो. आणि या इंदापूर तालुक्यानं जे काही ह्या 8-10 महिन्यामध्ये माझ्यावरती भरभरून प्रेम केलं, या इंदापूर तालुक्यामध्ये जवळपास 82 शाखा या पक्षाच्या उघडल्या गेल्या, अजून 20 शाखा वेटिंगला आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं समाजानं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आपण सगळ्यांनी माझ्यावरती प्रेम दाखवलं. आजच्या सुद्धा या मामांच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण उपस्थित राहिलो. खरं तर मामांना पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी खरं तर उशीर झाला, परंतु मामा जोपर्यंत आमदार होत नाहीत तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हाही शब्द आज या ठिकाणी देतो.
हॅलो.
आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक विनंती करतो की मामा नुसते महायुतीचे उमेदवार आहेत असं समजू नका, हे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आहेत असं समजा. रात्रीचा दिवस करा, परंतु येणारा गुलाल हा मामांचाच असला पाहिजे, मामांच्याच अंगावरती दिसला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका सर्वांनी घ्यावी, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि या ठिकाणी तुम्ही बोलणार आहे मामा?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.